पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक अठरा, ओळी क्रमांक एक हजार सहाशे अकरा. हे आगवेची का योग जया ठा या येती मार्ग त्याचे वाक्य समंग केले मज व्यासे. अहो अर्जुनाचे मिशे आपण पेची तुझे ऐसे नटून आपण या उद्देशे बोलले जे देव तेतकी माझे श्रोत्र पाठाचे झाले जी पात्र काय वानू स्वतंत्र सामर्थ्य श्री गुरूंचे. राजन समर्थ्यम स्मृत्य संवाद मी मद्भूतम केशवार्जुनयो पुण्य हस्यामी च मुहुर्मुहुः. राया हे बोलता विस्मित होये त्यांची मोडावला ठाये रत्निकी रत्नकिळा ये झाकोळीत जैसी हिमवंतीची सरोवरे चंद्रोदयी होती काश्मीरे मग सूर्यागमी माघोरे द्रवत्व ये तसा शरीराच्या स्मृती तो समाधू संजय चित्ती नरी आणि पुढती तेची होय. तच्च संस्मृत्य संस्मृत्य रूपमत्यद्भुतं हरेः विस्मयो मे महाराजन हस्यामी च पुनः पुनः. मग उठणी म्हणे न पा श्रीहरीच्या विश्वरूपा देखिले अवघा कापा असोलाहासी न देखणे जे दिसे नाही पणेची जे असे विसरे आठवे ते कैसे चुकवाता देखून चमत्कारू की जे तो नाही पैसारू मजे सकट महापुरू नेत आहे. ऐसा श्री कृष्णार्जुन संवाद संगमी स्नान करून देत तसे तिळदान अहंतेचे ते असंवरे आनंदे अलौकिक हे काही फुंदे श्रीकृष्ण म्हणे सद्गदे वेळोवेळा या अवस्थांची काही करू ते परी नाही म्हणून या राये ते काही कल्पावे जव तव झाला सुख लाभू आपण पा करुणी स्वयंभू बुजावेला अवष्टंभू संजय तेने तेत कोणी एकी अवसरी पोहाविते करुणी दुरी राहू म्हणे संजया परी कैशी तुझी गा. तेने तुते येथे व्यासे बसविले कासया उद्देशे अप्रसंगा माझी ऐसे बोलसी काही. राणीचे रावळा नेलिया दाही दिशा माली सुनिया काराते होय पाहलया निशाचरा. जो यतींचे गौरव नेने तयासी ते भिंगुळवाने म्हणून अप्रसंगू तेने म्हणावा की तो. मग म्हणे सांगे प्रसूत उदयलेसे जे उत्कळीत ते कोणासी बारे जैत देली शेखी. एरविषे बहुतेक आमचे मानसिक जे दुर्योधनाचे अधिक प्रताप सदा आणि रांचेनी पाडे दळियांचे देवडे म्हणून जैत पुढे अनिल नाते आम्हा तवगमे ऐसे मा तुझे ज्योतिष कैसे ते संजय ऐसे तैसे सांग पा. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मितिर्ममः. ओम तसदी श्रीमद्भगवद्गीता सुपनिषदु ब्रह्मविद्यां योगशास्त्रे श्रीकृष्ण संवादे मोक्षसंन्यासयोगो नामाष्टादशोऽध्यायः. या बोला संजय म्हणे, जी येरांची मी नेने परी अश्व तेथे जिने हे पुढे की गा. चंद्रू तिथे चंद्रिका, शंभू तिथे अंबिका, संत तिथे विवेका स्नेकीजी. राव तिथे कटक, सौजन्य तिथे सोयरिक, मुनी तिथे दाहक सामर्थ्यकी. दया तिथे धर्मू, धर्मी तिथे सुखागमू, सुखी पुरुषोत्तमो असे जैसा. वसुन तिथे वने, वन तिथे सुमने, सुमनी पालिंगने सारंगाची. गुरु तिथं ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान आथी जैसे. भाग्य तिथं विलासू, सुख तेथे उल्हासू, हे सो तेथ प्रकाशू सूर्य जेथे. तसे सकल पुरुषार्थ जेणे स्वामिका सनाथ, तो श्रीकृष्ण रावो जेथ तेथ लक्ष्मी. आणि आपलिनी कांतेसी ते जगदंबा जयापासी, आणि मादिकी काय दासी नव्हती तया ते. कृष्ण विजय स्वरूप निजांगे, तो राहिला असे जेणे भागे, तै जयो लावेगे ते तिची आहे. विजय नामे अर्जुनु विख्यातू, विजय स्वरूप श्रीकृष्ण नाथू, श्रेयसी विजय निश्चितू ते तिची असे. तयाचे दिशींच्या झाडी, कल्पतरू ते होडी, न जिनावे का एवढी मायबापे असता. ते पाषाणे आगवे, चिंतारत्ने का नोहावे, ती भूमिका न यावे सुवर्णत्व. तयाच्या गामीचिया नदी अमृते व्हाविया, नवल काही राया विचारिपा. त्याचे बिसाट शब्द तुके म्हणू येती वेद, सदे सच्चिदानंद का न व्हावे ते. पै स्वर्गापवर्ग ध्वनी ये पदे जया अधीनी, तो श्रीकृष्ण बाप जननी कमळा जया. म्हणून ज्या बाई उभा, तो लक्ष्मीचा वल्लभा, तेथे सर्व सिद्धी स्वयंभा यर्मिनीने. आणि समुद्राचा मेघू उपयोगू तया हुनी चांगू, तसा पार्थी आजी लागू आहे तये. कणत्वक दीक्षा गुरु, लोहा परिसु होय किरू, परी जगा पोषिता व्यवहारू तिची जाणे. येत गुरुत्वा येतसे उणे, ऐसे जणे कोणी म्हणे, म्हणे प्रकाश दीपपणे प्रकाशे आपला. तसा देवाची शक्ती पार्थो देवासीची भोवती, परिमाणी स्तुती गर्वसे. आणि पुत्रे मी सर्व गुणे, जनवा हे बापा शिराने, तरी ते शारंग पाणी फळाले. केमोनायचा नरपा पार्थो झालासे कृष्ण कृपा, तो दयाकडे साक्षेपा रीती आहे. तोची गा विजयासी ठावो, येत तुझ कोण संदेहो, तेत नाही येत तरी वावो विजयोची होय. म्हणून जेथ श्री तेथे श्रीमंतू, तेथ तो पंडूचा सुतू, तेथ विजय समस्तू उबदयो. तेथ जरी व्यासाचिने साचे दिले मन तुमचे, तरी या बोलाचे ध्रुवची माना. जेथ तो श्रीवल्लभू, जेथ भक्त कदंबू, तेथ सुखानी लाभो मंगळाचा. या बोला होये तरी व्यासाचा अंकुन वाहे, तिचे गाजूनी बाहे उभिली तेने. एवं भारताचा अवांका आणून श्लोका एका संजय कुरु नायका दिदला हाती. जसा नेनो केवडा वनी परिगुणाग्रे ठेवणे आणि सूर्याची हानी निस्तरावया. तसे शब्दब्रह्म अनंत झाले सवा लक्ष भारत. भारत शते सात सर्वस्व गीता हे साता शतांचा हितो हा श्लोक शेषींचा. व्यासा शिष्य संजयाचा पूर्णोद्गारो जो येणे एकेची श्लोके राहे तेने असके अविद्या जाताचे निके जितले होय. असे श्लोक शते सात गीतेची पदे अंगे वाहत. पदे म्हणो की परमामृत गीता काशीचे की आत्मराजाचे सभे गीते वडवले हे खांबे मज श्लोक प्रतिभे ऐसे येत. की गीत आहे सप्तशती मंत्र प्रतिपाद्य भगवती मो महिषा मुक्ती आनंदी असे. म्हणून म्हणे काय वाचा जो सेवक होईल याचा तो स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करे. की विद्या ती मिर रोखे श्लोक सूर्या ते पै जा जिंके. ऐसे प्रकाशिले गीतामिषे राय श्रीकृष्णे. की श्लोकाक्षर द्राक्षलता मांडव झाली आहे गीता संसारपथ सुराता विसवावया. की सभाग्य संती भ्रमरी केले ते श्लोक कल्हारी श्रीकृष्णाख्य सरोवरी सासिनली हे. ही श्लोक नवती आन गमी गीतेचे महिमान वाकाने ते मंदी जन उदंड जैसे. की श्लोकाची आवारा सातशते करुणी सुंदरा सर्वागम गीतापुरा वसू आले. की निजकांता आत्मया आवडी गीता मिळावया श्लोक नती बाह्या पसरू काजो. की गीता कमळीचे भृंग की हे गीता सागर तरंग की हरीचे तुरंग गीतार्थीचे. की श्लोक सर्वती संगातू आला श्री गीते गंगे आणतू जे अरुण नरसिंहस्तू झाला म्हणून. की नव्हे श्लोक श्रेणी अचिंत्य चिंत्य चिंतामणी की निर्विकल्पा लावणी कल्पतरूंची. इथे असे ते सात श्लोका परी आगळा एक एका आता कोण वेगळी का वानवापा. तानी आणि पारठे या काम धेनु ते दिठे सुनी जशी या गोठी की जती ना. दीपा आगिलू मागिलू सूर्योदा कुटा वडिलू अमृत सिंधू खोलू उथळा कायसा. पोंडालिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक अठरा ओळी क्रमांक एक हजार सहाशे अकरा ते ओळी क्रमांक एक हजार सहाशे ऐंशी पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण.